असा विषय पहिल्यांदाच हाताळला गेला की हे किन्नर लोक सुद्धा हा नवीन काही व्यवसाय करू शकतात, एक इमेज त्यांची बदलू शकतात.
करू शकतो.
आता शेवटी टस्सल खूप म्हणजे फाईट खूप टफ असणार आहे, परीक्षकांना सुद्धा प्रश्न पडणार आहे की कुठली एकांकिका द्यायची, पण खूप चांगला अनुभव, खूप चांगले लाईट्स, खूप चांगलं तंत्रज्ञान, नेपथ्य सुद्धा अत्यंत सुरेख.
होय होय होय.
आता ज्यांना काही शिकायचं असेल ना त्यांनी खरंच इथे येऊन तीन दिवस अक्षरशः कॉलेजला दांडी मारून इथे येऊन तीन दिवस आणि शिकून जायचं इथे येऊन.
हम्म. हम्म.
असं बाहेर कितीही पैसे देऊन सुद्धा इथं शिकायला मिळणार नाही.
बरोबर.
अशा खूप काही गोष्टी इथे शिकायला मिळतात.
नमस्कार, मी नितीन मोरे, letsup मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. अठरा तारखेपासून आजपर्यंत गेले तीन दिवस अहमदनगर महाकरंडक स्पर्धा सुरू आहे. या स्पर्धेला प्रेक्षकांचा जेवढा प्रतिसाद आहे तेवढाच प्रतिसाद हा इकडे येणाऱ्या कॉलेजच्या मुलांचा सुद्धा आहे, नाट्यसंस्थेचा पण आहे. माझं हे पहिलं वर्ष आहे या करंडक स्पर्धेला येण्याचं, पण मला सगळ्यात जास्त कौतुक वाटतं ते म्हणजे अहमदनगरमधील प्रेक्षकांचं, कारण का करंडक जेव्हा असतं किंवा एकांकिका स्पर्धा असते तेव्हा फारसा प्रेक्षक वर्ग हा थिएटरकडे येत नाही, पण इथे येऊन ती जी माझ्या मनामध्ये एक आकस होती ती पूर्णपणे मिटलेली आहे. असेच एक प्रेक्षक माझ्यासोबत आहेत. सर, कसे आहात तुम्ही?
मस्त, छान एकदम.
सर, खरंच मला आवडलंय, कारण का मी जेव्हापासून आलो तेव्हा पहिल्या दिवसापासून मी तुम्हाला बघतोय, तेव्हापासून माझं होतं की तुमच्यासोबत गप्पा मारायच्याच आहेत. काय सांगाल एकंदरीत सर, दहा वर्षाचा हा संपूर्ण खेळ सुरू आहे, दहा वर्ष हा महाकरंडक सुरू आहे, या वर्षीच अकरा वर्ष आहे, काय सांगाल एकंदरीत किती धमाल येते, किती बरं वाटतं आणि कसं वाटतं सगळ्या काही?
खूप छान वाटते. खरं तर मी पहिल्या वर्षापासून महाकरंडकच्या एकांकिका स्पर्धेला आहे नगरचं. माझं नाव Anant Joshi, माझी पण एक नाट्यसंस्था आहे नाट्य नावाची, आणि दरवर्षी आमचे स्पर्धेला एकांकिका आणि बालनाट्य चालू असतं.
बरोबर.
ही जी स्पर्धा आहे ही खरंचच म्हणजे महाराष्ट्रातल्या कलाकारांसाठी, नव युवकांसाठी खरंच काहीतरी घेण्यासारखं आहे की इथे येऊन लोक खरंच तीन दिवस इथं राहून नवीन काय आपल्याला मिळतंय का पाहायला, नवीन काय आपल्याला शिकायला मिळतं का, हे खरंच एक चालतो बोलतो मी म्हणून की एक हे आहे, विद्यापीठ आहे अशी याची आता हे दर्जा या स्पर्धेचा आहे.
बरोबर.
कारण खूप मुंबई, पुणे, कोल्हापूर, नंतर सांगली, नाशिक, इचलकरंजी भरपूर ठिकाणी एकांकिका इथे येतात आणि प्राथमिक स्वरूपात फेरी असते आणि नंतर अंतिमला जे एकांकिका इथे येतात ते खरंच अगदी सुरेख एकांकिका असतात.
बरोबर.
मी पहिल्या दिवसापासून सगळ्या एकांकिका बघतोय आणि खूप मजा येते.
हा.
म्हणजे असं घरी सुद्धा जावं वाटत नाही, आपण जाऊन घरी ब्रेक घ्यावा असं सुद्धा वाटत नाही.
हो हो हो. ब्रेक घ्यावा.
इतकं त्याच्यामध्ये तल्लीन होण्यासाठी खूप नवीन नवीन विषय याच्यामध्ये हाताळले जात आहेत.
बरोबर.
खूप नवीन संकल्पना, नवीन आयडियाज, नवीन नवनव दिग्दर्शकांना, नवनव अभिनेत्यांना सुद्धा खूप काही घेण्यासारखं आहे स्पर्धेमध्ये. खरंच मी या महाकरंडकच्या निमित्ताने यांचे आभार मानतो फिरोदा साहेबांची की एवढा मोठा करंडक यांनी अकरा वर्ष सतत हा यज्ञ चालू ठेवला आहे आणि खरंच मला असं पूर्ण गॅरंटी आहे की हा शंभर वर्ष लवकर पूर्ण करू, शंभर वर्षापर्यंत ही स्पर्धा चालवली, इतकं त्याला दिवसेंदिवस त्याचा दर्जा खूप चांगला.
क्या बात है, क्या बात है. नक्कीच. म्हणजे असं बोलायला सर काहीच हरकत नाही की ह्या आधी जेवढ्या पण एकांकिका स्पर्धा व्हायच्या त्या मुंबई, पुणे, नाशिक असे जे मेन मेन केंद्र होती त्याच केंद्रावर व्हायच्या.
हम्म तिथंच
अहमदनगर हे पहिलं केंद्र बनेल जिथे दहा वर्षात सलग ही स्पर्धा सुरू आहे.
येस येस.
मी काल सुद्धा आपल्या प्रेक्षक आपले परीक्षकांसोबत गप्पा मारल्या.
हम्म.
संजय मोने सरांचा आणि अतुल परचुरे सरांचं सुद्धा हेच उत्तर होतं की आम्हाला खरंच वाटलं नव्हतं की अहमदनगर सारख्या शहरामध्ये एवढी मोठी एकांकिका भरू शकते.
हो हो हम्म.
काय सांगाल सर, तुम्ही पहिल्या दिवसापासून एकांकिका बघताय, आजच्या दिवसामध्ये बाकीच्या तीन ते चार एकांकिका बाकी आहेत, एकंदरीत कोणती अशी एकांकिका आहे जी तुम्हाला खरंच मनाला भावलेली आहे?
नाही, खूप सुरेख एकांकिका पहिल्या दिवसापासून, म्हणजे पहिली एकांकिका आहे. वेगवेगळे विषय खूप हाताळले गेलेत की याच्यामध्ये की बुवा कुणी आंधळा असेल, मुका असेल, ऐकू येत नसेल किंवा एक चांगला आत्ता एक जस्ट एकांकिका पाहिली मी, एक वेगळा विषय त्यांनी याच्यावरती लोकल पार्लर म्हणजे असा विषय पहिल्यांदाच हाताळला गेला की हे किन्नर लोक सुद्धा हा नवीन काही व्यवसाय करू शकतात आणि एक इमेज त्यांची बदलू शकतात.
अगदीच. हो, करू शकतो.
हा सुद्धा एक खूप चांगला थॉट त्यांनी दिला. याच्या आधीच्या पण दोन तीन एकांकिका पाहिल्या मी, आता सुद्धा एकूणपट आत्ताही आहे ती पण एकांकिका चांगली, मी ती लोकसत्ताला ती पाहिलेली आणि परत मी ती पाहण्यासाठी इथं आलो.
होय, हा, होय होय, अगदीच.
उणिवांची गोष्ट ही सुद्धा एकांकिका खूप सुरेख झाली. नंतर पाटी एकांकिका पण खूप सुरेख झाली. आणि असं नाही झालं की व नगर आणि पुणे नगरचे दोनच एकांकिका होत्या, पण पुणे मुंबई आणि मुंबईकरांनी खरंच सुरेख सादरीकरण केलं. आणि ग्रुप म्हणजे दोन जण त्या उणिवांच्या गोष्टीमध्ये काम करत होते, पण बॅकस्टेजला मागे पंधरा वीस लोक काम करत होते.
असतात असतात.
ह्या एकांकिका मला खूप आवडल्यात. आणि आता शेवटी टस्सल खूप म्हणजे फाईट खूप टफ असणार आहे, परीक्षकांना सुद्धा प्रश्न पडणार आहे की कुठली एकांकिका द्यायची, पण खूप चांगला अनुभव, खूप चांगले लाईट्स, खूप चांगलं तंत्रज्ञान, नेपथ्य सुद्धा अत्यंत सुरेख.
क्या बात. होय होय होय
आणि काही मुलींनी पण काल ते एक एकांकिका सादर केली याच्यावर हे दाखवले, सैनिक दाखवले, तर दोन मुलींनी पण खूप सुरेख काम केलं, ते पण मला एकांकिका आवडली.
होय होय होय. हा,
आणि सगळेच एकांकिका असं नाव ठेवण्यासारखी एका एकांकिका इथं मला दिसली नाही.
म्हणजे आपण असं बोलू शकतो जेवढा प्रेशर परीक्षकांवर असणार आहे तेवढंच सर तुमच्यासोबत बोलताना सुद्धा वाटते, कारण का सगळ्याच उत्तम आहे, त्याच्यामधली एक निवडणं खरंच खूप अवघड आहे.
हो हो शंभर टक्के. हो
जसं सरांनी सांगितलं, तुम्ही सुद्धा सर नाट्य संस्थेमध्ये काम करत आहात, तुम्ही सुद्धा खूप सारे नाट्य करत आहात.
हो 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 येस येस.
काय सांगाल आताची जी पिढी तुमच्यासमोर वावरते, किंबहुना ही जी आता पंचवीस एकांकिका होत आहेत, त्या पंचवीस एकांकिकामधले जे कलाकार आहेत त्या कलाकाराकडे बघून काय वाटतं तुम्हाला की बाबा चला पुढची नाट्य पिढी, नाटक पिढी ही खरंच खूप समृद्ध असणार आहे?
हे उज्ज्वल भवितव्य कलाकारांसाठी आहे असं मला वाटतं, की विशेष करून युवकांसाठी, की आता जसं पुरुषोत्तम करंडक आहे, जसं नावाजले फिरोदिया करंडक आहे किंवा सवाई एक करंडक आहे, तसंच आपलं महाकरंडक ही जी एकांकिका स्पर्धा ही तर आपण ज्यांना काही शिकायचं असेल ना त्यांनी खरंच इथे येऊन तीन दिवस अक्षरशः कॉलेजला दांडणी मारून इथे येऊन तीन दिवस आणि शिकून जायचं इथे येऊन.
हा. हम्म. हम्म. हो हो. हम्म. हा. हम्म.
असं बाहेर कितीही पैसे देऊन सुद्धा इथं शिकायला मिळणार नाही.
बरोबर.
अशा खूप काही गोष्टी इथे शिकायला मिळतात. तर मी सगळ्या कलाकारांना, तरुण कलाकारांना आवाहन करेन की दरवर्षी महाकरंडक तुम्ही स्वतः इथे येऊन स्वखर्चाने इथे राहून तीन दिवस हा खरंच चार दिवस हा सोहळा तुम्ही बघा, तुमच्या डोळ्याचे पारणे फिरतील आणि खूप काही नवीन गोष्टी तुम्ही बरोबर घेऊन जाताल, याची मला पूर्ण गॅरंटी आहे.
हम्म.
तर तेवढंच मी सांगेन युवकांना की खरंच इथे या आणि काहीतरी एक नवीन घेऊन जा आणि प्रेरणा घेऊन जा नवीन नवीन विषयात.
क्या बात आहे, क्या बात आहे. नाही खरंच सर, खरंच खूप भारी वाटते. तुर्तास मी सर तुम्हाला सुट्टी देतो कारण का आपली एकांकिका सुरू होते.
चालेल चालेल चालेल
खरंच पुन्हा एकदा धन्यवाद आमच्या letsup marathi सोबत बोलल्याबद्दल आणि
चालेल. मलाही तू बोलायला इथे बोलवलं आणि चान्स दिला बोलायला, त्याबद्दल मीही लेट्सअपचा खूप आभारी आहे.
खूप धन्यवाद, खूप धन्यवाद सर.
मी पाहतोय तुम्ही खूप वेगवेगळे इथे लोकांच्या हे घेतायत, मुलाखती घेताय आणि वेगवेगळे इव्हेंट इथे हे करताय.
हम्म.
letsup मराठीला पण मी thank you म्हणतो की तुम्ही हे सगळं जिवंत ठेवलं.
हा
नंतरचं वातावरण, मधला जो अर्धा तासाचा ब्रेक आहे पंधरा वीस मिनिटाचं तुम्ही भरून काढताय.
हा, बरोबर. बरोबर.
Letsupp Marathi पण खूपच सुरेख, वेगळ्या वैविध्यपूर्ण करताय तुम्ही, त्याबद्दल मी तुमचे आभार मानतो.
अगदीच अगदीच अगदीच.
Thank you.
धन्यवाद, धन्यवाद सर, पुन्हा एकदा धन्यवाद तुमचा.